फौजी आहे. टाळ्या करा त्या पोरासाठी सुद्धा. 22 वर्षानंतर कोल्हापूरला गदा दिली महाराष्ट्र केसरीची त्या पोराला. वय वर्ष अवघ 26 आहे, 25 का 26 आहे. असा हा पृथ्वीराज सातारा अधिवेशनाला भल्या भल्यांच्या हातात चुकवले. साकेत आणि प्रशांत कुस्ती गुणांवरती लागते. या ठिकाणी हनुमान आखाड्याचे कुस्तीगत रामसिंग राजपूत सर आपण उपस्थित झालात, आपलं हार्दिक स्वागत आहे. चला कुस्ती करा पृथ्वीराज आणि दादा. हीच कुस्ती महाराष्ट्र केसरीला कर्जतला फायनल आली होती. त्या दादा शेळकेने इकडं हा प्रशांत जगताप लढतोय, त्याला पराभूत केलं आणि फायनल आला. तर तिकडं पृथ्वीराज पाटलानं डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षेला पराभूत केला आणि फायनल आला होता. कुस्ती युट्यूबला सगळ्यांना बघितली आहे ती कुस्ती. संदीपराव बालवडकर यांचे 5000 रुपये या कुस्तीवरती आहे.
फोटोग्राफर.
आणि 1 तारखेला बाणेर या ठिकाणी राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा होणार आहे, नोंद घ्या पैलवान मंडळी. आणि 1 नंबरची कुस्ती बालेवाडी गावचं भूषण आणि वैभव असणारे महाराष्ट्र चॅम्पियन एकेकाळचे प्रसिद्ध पैलवान, गुलशे तालमीचे प्रसिद्ध पैलवान स्वर्गीय पैलवान मगनदादा बालवडकर यांच्या स्मरणार्थ अमोल रतनशेठ बालवडकर भाजपा नेते यांच्याकडून 5 लाख रुपये नावाची कुस्ती लागणार आहे. सिकंदर शेख विरुद्ध विशाल भोंदो. विशाल भोंदोनं मागच्याच महिन्यात सिकंदरला बेळगाव इथं पराभूत केलं. आज त्या पराभवाचं उत्तर निघणार का याचा फैसला बालेवाडीत लागणार. अशा खट कुस्त्या जोडण्यासाठी संग्राम बालवडकर साठी एकदा टाळ्या वाजवा. सगळी हुडकून आणले आज. हो शबास भार्गव. शबास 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 शबास. हो भार्गव आवळे जरा इकडे की वरती की लोकांना वाटतंय नुसतं हलगी वाजवते काय. शिवाजी विद्यापीठामध्ये अमोलदादा हे पोरग 12 प्रकारची वाद्य शिकवतोय विद्यार्थ्यांना. प्रोफेसर आहे, टाळ्या करा जरा त्याच्यासाठी. आणि राजर्षी शाहू महाराजांचा घराला हलगीवाला त्याचा वडील बापू आवाळे. आणि तुला संग्राम बालवडकर यांचे भार्गवसाठी 1000 रुपये, संदीपा बालवडकर यांचे 500 रुपये, राहुलदादा बालवडकर यांचे 1000 रुपये, संजयबा बालवडकरांचे 500 रुपये भार्गव आवाळेसाठी.
नुसतंच कुस्ती जपत नाही, वाजवत नाही. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो, बऱ्याच जणांचा समज झालाय, अमोल भाऊ, माझ्या काम लागलेला आहे, हातात माईक आला म्हणून मी काही दादा शेळके काय सांगितलं होतं? 5 मिनिटात निकाल लागणार, पडत नाही तर पाडा.